बघू शकता आजच्या या उंबरवडे मैदानात ना एक चांगली अशी मैत्रीपूर्ण गाडी पळाली आणि आज आपल्या मित्राच्या बैलाने विजय केला. दादा नमस्कार, अं, कुठून आलता आजच्या या मैदानाला?
नमस्कार. आम्ही कर्जतून आलो आहोत, कोंदिवडे गाव.
दादा तुझा परिचय दे ना थोडासा.
माझं नाव तुषार दिसले. हे आमचे मामा दत्तू राजाराम पिंगले, बाजी बायलाचे मालक. हा निवृत्ती बोराडे, आमचा सुट्टी मेकर संकेत अं, मराडे, तो माझा भाचा, तो माझा काका अतुल भोईर, हे आमचे मोठ्या मित्र रो- रोहिदास धुळे आणि हा त्यांचा मेवणा यतीश मसने. तर
अं, दादा नक्कीच आज एक मैत्रीपूर्ण गाडी झाली आणि त्या मैत्रीपूर्ण गाडीमध्ये तुम्ही विजय केला.
नक्कीच.
अं, समोरून दादा कोणती गाडी होती?
नक्कीच. समोरून अ, चिंचवलीचा भंडारींचा लक्ष होता, त्यांचं नाव होतं आणि त्याला पैरा सुंदर होता वालिवलीचा. मग अतिशय मैत्रीपूर्ण लढत झाली आमची. त्यांचं नाव होतं बिंजोडला एकतीस हजारावर, आम्ही एकवीस हजारावर त्यांना- त्यांच्यावर नाव फिरवलं आणि सुंदर असा गुलाल आम्हाला बैलांनी आम्हाला प्राप्त करून दिला.
अं, दादा आज आजचा चांगले कसं विजयाचा गुलाल आहे, अं, कसं काय पैरा वगैरे कसं आहे?
पैरा म्हणजे सोमनाथदा आणि माझे संबंध गेल्या एक दीड वर्षापासून संबंध आहेत आमचे चांगले. त्यांची घरची जी गाडी पालायची ईगल गरुडा, ती आणि आमची झाली तेव्हापासून आमची ओळख झाली. तर अ, गेल्या वर्षीपासून नंदन आणि बाजी पालवायचं नियोजन ठरलेलं आमचं, पण ते काही योग जमत नव्हता. पण अ, या महिन्याभरात योग आला का प्रधान आणि बाजीची गाडी पालवायची आणि आज तो योग जुळून आला आणि देवाच्या कृपेने आमचे आज दोन गुलाल झाले.
अं, दादा नक्कीच ना अं, नंदी पण चांगला आहे. अं, खरेदी वगैरे करून गेली आपण नंदी?
खरेदी आम्ही कराडवरून केलेली. बंडा ड्रायव्हर जे मोठे व्यापारी आहेत, नावाजलेले व्यापारी आहेत, त्यांच्याकडनं केलेली. बंडा ड्रायव्हर सुरुल ना दादा ड्रायव्हर सुरुल त्यांच्याकडून.
अं, दादा नक्कीच ना कुठेतरी खरेदी करते वेळेस ना बैलाचा असं मजबूत बांधा वगैरे कसं काय खरेदी वगैरे करून घेतली?
नाही, आम्ही बैलाचं मजबूतपणा किंवा त्याचं म्हणजे स्ट्रक्चर बघून नाही बैल घेतला. त्याचा पळ आणि त्याची जी फिटनेस होती आणि जो तो गटाला वगैरे पळाला, दोन्ही खांदी पब्लिकचा बैल. आम्ही सध्या त्याला डावा खांदू शकतोय, पण दोन्ही खांदी पब्लिक बैल पळतो आमचा, पण कंटिन्यू डावा खांदू शकतोय आम्ही त्याला. आणि कधीच आम्हाला अशी अडचण आली नाही का पब्लिकने बैल आमचा प्रेस होतोय का कुठे म्हणजे असं बाहेर गाडी काढतोय, कधीच आम्हाला असं वाटलं नाही. आणि बाजूचा बैल, आतला गाडीवरचा बैल जेवढी आम्हाला आमच्या बैलाला साथ देईल तेवढा आमचा बैल धाग्यावर त्या बैलाला तोंड काढून पळणार.
अं, दादा आजचा ना एक चांगला असा पब्लिक पण फुल होते आणि बैल पण चांगला असा पळाला.
हो, नक्कीच.
काय बोलू शकता आपण नंदीबद्दल?
आमचा नंदी म्हणजे तेव्हा काय नाव ठेवू शकतच नाही आपण. म्हणजे जेव्हापासून घेतलं तेव्हापासून आम्हाला त्यांनी कधीच नाराज नाही केला. असं नाही झालं का आम्ही कधी मैदान नाराज होणार. हा, हारजीत आहे, प्रत्येक मैदान हारजीत होणारच आहे. कंटिन्यू आपणच जिंकणार असं नाही, हारजीत होत असते. पण अं, गेल्या अडीच वर्षापासून आम्ही त्याला म्हणजे जोपासतोय. आमचे मामा त्याला सकाळी सहा सात वाजल्यापासून खाणं, त्याच्यावर लक्ष, दिवसभर त्यांचे संगोपन करतात. त्यामुळे आम्ही निश्चिंत आहोत. म्हणजे आम्हाला त्याच्याकडे जास्त बघावं लागत नाही. मग आमचे मामा सगळे करतात सगळ्या गोष्टी, खाणं असो.
दादा नक्कीच ना कुठेतरी.
आपल्या घरच्यांचा पण सपोर्ट असतो, घरच्यांचा सपोर्ट म्हणजे आपले बाबाच समजू शकता.
हो, नक्कीच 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 नक्कीच.
बाबा बाबांचा भरपूर असा जीव आहे बैलामध्ये. बाबा नमस्कार. अं, काय बोलू शकता, आपला आज चांगले कसा गुलाल घेतलाय अं, आणि चांगला विजयाचा गुलाल घेतलाय, काय बोलू शकता?
काय नाही, फक्त माझ्या बैलांना मी आभार मानतो. गुलाल घेतल्याबद्दल.
दादा नक्कीच ना, तरी मित्रांनो बघू शकता आज आपले चांगले एक मैत्रीपूर्ण गाडी झाली. बाबा एकदम डायरेक्ट भाऊ भाऊ झाले. बाबा खरेदी वगैरे कुठून केली आपल्या नंदी?
का करा.
प्राइस वगैरे किती आहे साधारण पहिले?
एक्क्याऐंशी.
एक्याऐंशी. आज कसं वाटतंय आपल्या आज बैलांना गुलाल घेतला?
आनंद वाटतो.
अं, दादा नक्कीच ना कुठेतरी मैत्र मैत्रीपूर्ण गाडी झाली.
आ, मैत्रीपूर्ण लढत झाली. उद्या कधी आम्हाला त्या दोन्ही नंदींची पायऱ्याची गरज लागली तर नक्की आम्ही स्वतःहून त्यांना फोन करू. असं काही राग नाही किंवा काय नाही, किंवा ते हारले म्हणून ते आमच्यावर राग, असं काही नाही. आम्ही स्वतःहून त्यांना कधी लागला आम्हाला पायऱ्या तर आम्ही स्वतःहून त्यांना फोन करू.
दादा नक्कीच अशी इच्छा वगैरे आहे का कोणाची बैलामध्ये पण आहे?
नाही, उद्या त्या.
दादा दादा कुठेतरी ना एक नंदी घडवताना ना भरपूर असे प्रयत्न लागतात. काय बोलू शकता, नंदी घडवताना असं अडचणी वगैरे आलत्या का?
घडवताना अशी काय अडचण आली नाही, कारण तो जेव्हा आम्ही घेतला तो आधीच घडलेला होता. दोन्ही खांदी फेट त्याचे तिथे सुरूमध्ये घोडीमध्ये फेरे होते, गटाला बैल पळालेला. अं, बैलांनी म्हणजे आम्ही असं केलं, धीरज घरत माझा जो भाऊ आहे, म्हणजे मित्र आहे माझा, तो भाऊच आहे माझ्या एका अर्थी. त्यांनी मला एक सजेशन दिलं का असा जो बैल आहे कराडमध्ये त्याच्या ओळखीमध्ये, तर तू घे. तर आम्ही दोन तीन दिवस आम्ही त्या त्या कॉन्टॅक्टमध्ये राहिलो मी त्यांच्या मालकाच्या, आणि एक आठवड्याभरातच आम्ही ती खरेदी केली. आमचा अजून एक नंदी घरी आहे रुद्रा म्हणून, तो आमचा पहिला नंदी. बाजीची खरेदी करायच्या एक चार महिने आधी त्याला आम्ही आणलेला. तर त्याच्या आता पायाला दुखापत झाले म्हणून आम्ही त्याला आणला नाही मैदानात. पण अं, जेव्हापासून बाजी घेतलाय तेव्हापासून म्हणजे आमची आधी ओळख होती बैलगाडा क्षेत्रात, पण बाजीमुळे आम्हाला भरपूर जण ओळख झाली. मला झालं निवृत्ती, आम्ही दोघं जण नियोजन करतो बैलाचं खास करून. म्हणजे पैरा कुठला आला तरी तो मला सांगतो, किंवा जर माझ्याकडे कोण आला पैरा आला तर मी त्याला सांगतो. आम्ही दोघांचा एक संगमत करून पैरा निश्चित करतो. सोमनाथ दादानी मागच्या पासूनच आमचं चाललेलं का गाडी पळवायची, पण आता पण एक आठवडाभरापूर्वी पण दादानी कॉल केला, पण माझा पैरा झालेला, त्यामुळे आमची गाडी पळाली नाही. पण आज उंबरवेड्याचं मैदान पण खूप मोठं होतं आणि आजच्या मैदानात आमचा योग जुळून आला आणि सुदैवानं दोन गुलाल झाले आणि जे दुसरा गुलाल झाला तो एक नंबरची गाडी होती, ती सुद्धा गाडी खूप छान पळाली. आम्हाला आमच्या गाडीचा एक अंदाज घ्यायचा होता का आपली गाडी किती पळते किंवा काय. सुदैवाने देवाच्या आशीर्वादाने, कृपा आशीर्वादाने आज गुलाल झाला.
दादा नक्कीच अं, असेच बेस्ट ऑफ लक करतो. अं, कुठेतरी विजयाचा गुलाल घेतला, मैत्रीपूर्ण गाड्या होतात. नक्कीच बेस्ट ऑफ लक.
धन्यवाद, धन्यवाद.